रिक्षा चालकाने महिलेवर हात उचलला, शिवीगाळ केली. काही वेळात पोलिसांनी शिकवला चांगलाच धडा. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, उर्मट रिक्षा चालकाची अशी जिरही. नाशिक येथील प्राची गणेश काकडे, वय 26, रहा पुष्प सोसायटी, एकतानगर, बोरगड म्हसरोड, दिंडोरी रोड, नाशिक या रविवार कारंजा व सानप बंधू व कोंडाजी चिवडा दुकानासमोरून ॲक्टिवा क्रमांक MH 15 HZ 4761 वरून जात असताना अशोक स्तंभाकडून रेडक्रॉसकडे जाणारी रिक्षा क्रमांक MH 15 AH 0237 तिचे वरील चालक रमेश बाबूराव बोबडे याने ॲक्टिवाला कट मारला. त्या रिक्षा चालकास "ए दादा, पुढे बघून रिक्षा चालव" असे म्हणाले असता त्याने शिवी दिली. ॲक्टिवा रोडच्या बाजूला उभी केली. त्याचवेळी त्याने रिक्षा रोडच्या बाजूला उभी करून पुन्हा जोरात ओरडून शिवीगाळ केल्याने रिक्षावाल्याजवळ जाऊन तो इकडे तिकडे बघून रिक्षा चालवतो, दुसऱ्यांच्या गाड्यांना कट मारतो आणि पुन्हा मला शिवीगाळ करतो असे विचारणा करता त्याने महिलेशी झटापट केली. त्याला प्रतिकार केला असता त्याने महिलेच्या डोक्यावर, कानावर हाताने जोराने मारहाण करून तेथून पळून गेला. महिलेने सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता पोलिसांनी काही वेळातच रिक्षावाल्याला पकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, यापुढे अशी चूक करणार नाही असे वदवून घेतले. YOG NEWS bureau, Nashik.
Rajesh Baburao Bobde, रविवार कारंजा, नाशिक शहरात रिक्षा चालवतो. आज सकाळी 11 वाजता माझ्याकडून एका महिलेवरती हात उचलण्यात आला व शिवीगाळ करण्यात आली. त्याबद्दल माझ्यावरती सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आणि यापुढे माझ्याकडनं असे कृत्य होणार नाही याची मी काळजी घेतो व कुठल्याही रिक्षावाल्याकडनं असे कृत्य होऊ नये, कारण नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.